पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: haircut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक 8237181983 हा असून त्यांचा मेल ID आहे panache032@gmail.com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता: अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital PCMC news, सत्याला शब्दाची धार.
स्वाभिमानी श्रमिक कामगार संघटना आणि अल्प इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये चाकण औद्योगिक पट्ट्यातील सर्वाधिक वेतनवाढ करार करण्यात आला. अल्प इंजिनिअरिंगच्या कर्मचाऱ्यांना तब्बल 12,800 रुपयांची पगारवाढ देण्यात आली. त्यामुळे कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. चाकण औद्योगिक वसाहतीमधील निघोजे चाकण येथील अल्प इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड आणि स्वाभिमानी श्रमिक कामगार संघटना यांच्यामध्ये तिसरा वेतनवाढ करार झाला. यावेळी संघटनेचे प्रमुख सल्लागार आमदार महेश लांडगे, प्रमुख सल्लागार रोहिदास गाडे पाटील, संघटनेचे अध्यक्ष जीवन एळवंडे, कंपनीचे director Pierre D'Souza, plant head Vinod Tipre यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पूर्णत्वास आला आहे. करारावरती संघटनेच्या वतीने सरचिटणीस कृष्णा रोहकले, उद्योजक राजू बोत्रे, चिटणीस रघुनाथ मोरे, खजिनदार अमृत चौधरी, दत्तात्रय गवारी, प्रशांत पाडेकर, रवींद्र भालेराव, सोमनाथ जानराव, ग्रुपो कंपनीचे युनिट अध्यक्ष संजय पाटील, युनिट अध्यक्ष किशोर गोरखा, उपाध्यक्ष योगेश गाढवे, सरचिटणीस महेंद्र लाड, चिटणीस सुदाम गुळवे, खजिनदार राजेश सिंग, संघटक गणेश पवार, योगेश व्यवहारे, HR manager Gangadhar Lahane यांनी स्वाक्षरी केल्या. कामगारांनी डीजेच्या तालावर नाचून, पेढे वाटून, फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला. करारामध्ये झालेले ठळक मुद्दे पुढील प्रमाणे: एकूण पगारवाढ 12,801, कराराची कालावधी 1/12/2022 ते 30/11/2025 या 3 वर्षांचा राहील. मेडिक्लेम पॉलिसी कुटुंबासाठी 3 लाख रुपयांची पॉलिसी राहणार असून संपूर्ण खर्च कंपनी करणार. या पॉलिसीमध्ये स्वतः, पत्नी, मुले यांचा समावेश करण्यात येणार आहे. मृत्यू सहाय्य योजना, ग्रुप ॲक्सिडेंट पॉलिसी, सुट्ट्या, दिवाळी बोनस, वैयक्तिक कर्ज सुविधा, गुणवंत कामगार पुरस्कार. प्रत्येक वर्षी एक गुणवंत कामगारांची निवड करून त्यांना प्रत्येकी 10,000 रुपये एवढी रक्कम, प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. कॅन्टीन आणि बस सुविधा अशा कामगार हिताच्या मुद्द्यांचा या करारामध्ये समावेश आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.